नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आत्ता हल्ली म्हणजेच ओपनचे मैदाने ही सर्वत्र होत आहेत आणि एकापेक्षा एक मोठमोठी मैदाने आपणास पाहावयास मिळत आहे. त्यापैकीच येत्या 9 मार्चला एक मोठे मैदान होत आहे. देवेंद्र फडणवीस केसरी म्हणून या बैलगाडा शर्यतीचे नाव असणार आहे आणि या मैदानावर सर्व टॉपचे बैल आपणास पाहावयास मिळणार आहेत. त्यामध्ये सप्तहिंद केसरी बकासूरसुद्धा असणार आहे. तर या मैदानावर बकासूरचा पैरा हा कोणता असू शकतो? तर या मैदानावर बकासूरचा अंदाजे पैरा हा शिरसवडीची रायफल हा असू शकतो. मित्रांनो, या मैदानावर बकासूर तसेच बैजा, घरणिकीचा राजा, रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि रायफल 8181, कदाचित बुलढाणा एक्सप्रेस बब्यासुद्धा असू शकतो, बलमा हे सर्व टॉपचे बैल या मैदानावर हजर असणार आहेत आणि खूप अटीतटीच्या लढती या मैदानावर आपणास पाहावयास मिळणार आहेत. मैदानावर बक्षिसे आहेत. प्रथम बक्षीस आहे 3.5 लाखाचे, दुसरे बक्षीस आहे 2 लाखाचे, तिसरे 1 लाखाचे आहे, चौथे आहे 75,000, पाचवे 50 आहे, सहावे 35, सातवे 25 आहे. आणि या मैदानाचे ठिकाण असणार आहे म्हसोबा मंदिर, रेठरे धरण येथे हे मैदान होत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये क्रिकेट आणि बैलगाडा क्षेत्र हे अतिशय लोकप्रिय खेळ झालेले आहेत. त्यामध्ये बैलगाडा क्षेत्र हा सर्वात लोकप्रिय खेळ मानला जातो. आंतरराष्ट्रीय दर्जा क्रिकेटला आहे, राष्ट्रीय दर्जासुद्धा क्रिकेटला आहे, परंतु बैलगाडा क्षेत्राला आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय दर्जा दिलेला नाही. आणि महाराष्ट्रात सर्वात लोकप्रिय खेळ म्हणजेच बैलगाडा क्षेत्र आणि बैलगाडा क्षेत्रामध्ये सर्वात लोकप्रिय प्रकार म्हणजे ओपनचे मैदान आणि या ओपनच्या मैदानामध्ये सर्वात लोकप्रिय बैल म्हणजेच बकासुर बैल. मित्रांनो, बकासूरने मागे काही मैदाने जिंकली आहेत आणि मध्यंतरीच्या काळामध्ये बकासूरला अपयश आले. त्याला मुख्य कारण ठरले ते म्हणजे लॉबी टचचा प्रकार. तर आपण पाहूया यामागे बकासूरने थोड्या दिवसापूर्वी कोणकोणती मैदाने जिंकली आहेत.
महान भारत केसरी या मैदानावर बकासूर हा धावला. तर यामध्ये बकासूरचा पैरा होता तो म्हणजे सर्जा आणि बकासूर यामध्ये त्याला चौथा क्रमांक मिळाला. तर महान भारत केसरी या मैदानावर सुंदर आणि हरण्या यांना 1 नंबर मिळाला होता. त्यानंतर मायणी मैदान झाले. या मायणी मैदानावर सुद्धा बकासूर आणि सासवडचा बलमा होता. तर या मायणी मैदानामध्ये चौथा क्रमांक मिळाला बकासूर आणि बलमाला. त्यानंतर छत्रपती केसरी हे मैदान पार पडले. त्यामध्ये बकासूर आणि लारा धावत होते. तर या छत्रपती केसरी या मैदानावर बकासूर आणि लाराला दुसरा क्रमांक मिळाला. त्यानंतर पुरंदर केसरी हे मैदान पार पडले. यामध्ये बकासूरचा पैरा होता बलमा. तर पुरंदर केसरी या मैदानावर बकासूर आणि बलमा यांना 1 नंबर मिळाला. नंतर पार पडलेले मैदान ते म्हणजे पुसेगाव हिंद केसरी. पुसेगाव हिंद केसरी या मैदानावर बकासूरला तिसरा क्रमांक मिळालेला आहे आणि पुसेगावच्या मैदानानंतर बकासूरला अपयश आलेले आहे. ते म्हणजेच कसे गाडी सतत लॉबी टच होणे, पैरा चांगला नसणे, मैदान चांगले नसणे या प्रकारामुळे बकासूर हा त्यानंतर अपयशी ठरला. त्याचबरोबर पब्लिकने सुद्धा खूप त्रास दिला. पब्लिकसुद्धा त्याच्या साईडने जास्त गोंधळ करत असे आणि कडेने गाडी लागली की बकासूरच्या पार जवळ जात असे. त्यामुळे गाडी ही बऱ्याचशा वेळा लॉबी टचसुद्धा झाली. त्या बऱ्याचशा दिवसांनंतर म्हणजेच आता निमसोडला पार पडलेल्या या मैदानावर बकासूर आणि बैजा यांना 1 नंबर मिळालेला आहे. तर अशा प्रकारे मागील काही मैदानांचा बकासूरचा रेकॉर्ड होता आणि बऱ्याचशा मैदानांवर बकासूर हा अपयशीसुद्धा ठरलेला आहे. जास्त करून लॉबी टच या प्रकारामुळे बकासूरची गाडी फॉल ठरलेली आहे, अपयशी ठरलेली आहे. तसेच काही कारणे म्हणजे पैऱ्यांविषयीसुद्धा आहेत. पैरेसुद्धा चांगले नसल्यामुळे बकासूर अपयशी ठरलेला आहे मागील काही मैदानांवर. आणि आत्ता पुढे 9 मार्चला जे काही मैदान येत आहे या मैदानावर बकासूर असणार आहे आणि बकासूरचा पैरा हा शिरसवडीची रायफल हा सांगण्यात येत आहे.
मित्रांनो, या 9 मार्चला होणाऱ्या मैदानासाठी खूप बैल येणार आहेत आणि हे बैल सर्व टॉपचे असणार आहेत आणि या सर्व बैलांशी अटीतटीच्या लढती आपणास पाहावयास मिळणार आहेत. आणि बकासूर आणि शिरसवडीची रायफल यांचा जर 100% पायरा असलाच तर यांना सर्व बैलांशी अटीतटीची लढत द्यावी लागणार आहे. त्यामध्ये रायफल 8181, बुलढाणा एक्सप्रेस बबिया, बलमा आणि घरणिकीचा राजा बैजा आहेच, तसेच महिंब्यासुद्धा येण्याची शक्यता आहे. तर हे सर्व टॉपचे बैल या 9 तारखेच्या मैदानावर असणार आहेत आणि या सर्व बैलांशी अटीतटीच्या लढती पाहावयास मिळतीलच, परंतु बकासूर आणि रायफलला यांची अतिशय काट्याची झुंज द्यावी लागणार आहे. त्याचबरोबर या मैदानावर सप्त हिंद केसरी सुंदरसुद्धा येणार आहे, तसेच सप्त हिंद केसरी भारतसुद्धा येण्याची शक्यता आहे आणि हे सर्व टॉपचे बैल या मैदानावर आपणास पाहावयास मिळणार आहेत. मित्रांनो, मागे झालेल्या पुरंदर केसरी या मैदानावर बकासूर आणि बलमा यांनी 1 नंबर केलेला होता आणि बकासूरच्या जोडीला जर बलमाचा पायरा असला तर अतिशय योग्य कामगिरी होऊ शकते या 9 तारखेच्या मैदानावर. त्याचबरोबर बकासूरच्या जोडीला जर बावऱ्याचा पायरा असला तरीसुद्धा या मैदानावर ते 1 नंबर करू शकतात. आणि तसेच दुसरेसुद्धा बैल टॉपचे आहेत, त्यामध्ये लारासुद्धा आहे आणि सर्जासुद्धा आहे. रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा याचा जरी पैरा बकासूरला असला तरी या मैदानावर 1 नंबर करू शकतात. तर मित्रांनो, धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला.